mai marathi, माय बोलीचं महाचॅनल.
नमस्कार मित्रांनो, आपण आता एका अशा विशेष जागी आहोत ती जी की भारतात तुम्हाला कुठेही मिळणार नाही. आपण आहोत महाराष्ट्रातल्या लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातल्या वडवळ नागनाथ येथील पवित्र अशा संजीवन बेटावर.
वडवळ नागनाथ.
आता आम्ही एकदम वरती आलेलो, तुम्हाला खाली जमीन बघा कसा नजारा दिसतोय. असं वाटतं की जणू आपण पश्चिम घाटात वगैरे कुठं आलोत की काय. तर ह्या वडवळच्या संजीवन संजीवन बेटाचं वैशिष्ट्य असे आहे की अशी आख्यायिका आहे की ज्यावेळेस हनुमानजी लक्ष्मणजीला शक्ती लागली होती युद्धामध्ये, बेशुद्ध होते, मूर्छित होते, त्यावेळेस हनुमानजींनी त्यांच्यासाठी हिमालयातून पर्वत उचलून आणला होता आणि त्या पर्वत ते घेऊन इथूनच वरून जात असताना इथं त्या पर्वताचा काही भाग पडला आणि त्यातून हे संजीवन बेट निर्माण झालं. या संजीवन बेटावर हजारो दुर्मिळ दुर्लभ वनस्पती आहेत जीवनदायी. संजीवन नावच पडलेलं आहे की ज्याच्यामुळं, आणि आता उत्तरा नक्षत्रामध्ये भारतभरातून इथं हजारो लोक येतात आणि पंधरा दिवस इथं फक्त इथला पाला खाऊन जगतात आणि तंदुरुस्त होऊन परत जातात, अशी आख्यायिका आहे. आख्यायिका नव्हे ते सत्यच आहे, दरवर्षी होतच असते. आणि अनेक आयुर्वेदिक विद्यापीठाचे कुलगुरू असतील, विद्यार्थी असतील, ते इथं नेहमी संशोधनासाठी सहलीसाठी येत असतात. अत्यंत दुर्लभ अशा वनस्पती या बेटावर आहेत. आपल्यासोबत तेथील स्थानिक राजास्वामी आहेत. राजेजी, या बेटीचा बेटाचा काय इतिहास सांगा.
बोला. या बेटाचा इतिहास मी माझ्या पाहणीनुसार आज मी माझं वय छप्पन वर्ष वयाचा मी आहे आणि बेटाच्या बाबतीत बोलायचं झालं तर जवळजवळ वयाच्या पंधराव्या वर्षापासून मी ह्या बेटावर आम्ही असंख्य असे तीन चार राज्यामधून आलेली लोक किंवा पूर्ण भारतामधून आलेले लोक वनस्पती बेटाचा वर मिळणाऱ्या वनस्पतीचं सेवन करून आपले दुर्धर आजार दूर करतात.
बेटच दूर करतात.
अशी आख्यायिका असल्यामुळे लांब लांबून दूर दूरवरून लोक इथं ओघ असतो.
तर आपण ऐकलात, हजारो लाखो लोकांचं हे म्हणजे संशोधनाचं ठिकाण आहे. आता याचा पर्यटन दर्जासुद्धा मिळण्याची अंतिम टप्प्यात आलेली का का सुरू झालेली आहे. आणि बघा किती सुंदर नजारा तुम्हाला कदाचित दिसत असेल इथून, की किती महत्त्वाचं हे बेट आहे संजीवनी बेट, जिथं जिथं अत्यंत दुर्लभ वनस्पती म्हणजे आमची फिरायची हिंमत होत नाही. आणि दुसरी एक इथं गुफा आहे, त्या गुफेची आख्यायिका आपण तिच्याजवळ गेल्यानंतरच पाहू. पण आम्ही शेकडो पायऱ्या चढून हे वरती आलेलो आहोत दमून, आणि तो थकवा दूर होऊन गेला इथल्या दुर्लभ वनस्पती पाहून. आणि खरंच किती आपल्या भारताला समृद्ध असं निसर्गानं भरभरून दिलेलं आहे याची जाणीव पदोपदी इथे येते. अगदी आपण काश्मीरमध्ये आलो होतो की काय, पश्चिम घाटात आलो की काय, अशी फिलिंग व्हावी इतकं हे म्हणजे. आणि आपण कुठंही न पाहिलेल्या वनस्पती आयुष्यात, म्हणजे आता आम्ही इतकं भारत भ्रमंती केली पण कुठंच अशा वनस्पती पाहिल्या नाहीत. अशा वनस्पती इथं दुर्मिळ आहेत हजारो, त्याच्यावर संशोधन युद्ध पातळीवर सुरू आहे आणि लवकरच त्याची शोध लागतील लागतील तेव्हा लागतील. पण आत्ताच लोक इथे येऊन राहून इथले प-, पत्ते वगैरे खाऊन, वनस्पतीचे पानं खाऊन म-, इथं थांबतात आणि निरोगी होऊन जातात, त्यांचे दुर्धर आजार नाहीसे होतात असं आम्ही स्वतः पाहिलेलं आहे.
प्लॅस्टिक मुक्त केलेलं आहे याला.
तर अशा दुर्लभ अशा संजीवनी बेटावरून आपण मुद्दाम हे वरूनच सुरू करायचं म्हटलं आपण हे हा व्हिडिओ, कारण स-, अ, कळसापासून पायाकडे जाऊ, जा, जा, दाखवत जावं असं एक, एक नवीन संकल्पना घेऊन आम्ही हा वरून व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. चढून येऊन पार दमून थकून गेलोत, पण इथलं हे दृश्य पाहून आम्ही इतकं हर्षभरीत आणि इतकं आनंदित झालो की माझ्याकडं <coughs> शब्दच नाही. तर राजा स्वामी काहीतरी बोलतो
व्ह्यू व्ह्यू हा पहा व्ह्यू. व्ह्यूचा तुम्ही प्रथम दर्शन घेऊन तुमच्या प्रतिक्रिया.
नाही, व्ह्यूचं दर्शन तिकडनं घेतलंय आपण.
हा त्यांनी वनस्पती वनस्पतीसाठी एक हात लावू आपण.
इथं वनस्पती आम्हाला हां
इथे एक प्रकारची आपण निर्मली नावाची वनस्पती सापडते का पाहतोय मी.
हां आता निर्मली नावाची एक इथलं अत्यंत दुर्मिळ, जे दुसरीकडे कुठंच सापडणार नाही अशी आपले स्वामीजी बघतायत वनस्पती, ते आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करू आणि तिचे वैशिष्ट्यही ते सांगतील.
सुपारीच्या आकाराचं राहते ते सुपारीचं.
त्याचं फळ सुपारीच्या आकाराचं फळ असतं, अशी निर्मली नावाची वनस्पती या रस्त्यावर असेल असं राजाजी स्वामी यांचं मत आहे.
आणि
ते बहा पाहत आहेत, त्यांना नक्कीच सापडेल. तर अशा कितीतरी शेकडो हजारो दुर्मिळ वनस्पती इथं आहेत.
आणि असंख्य अशा सीताफळाच्या जाती आणि कॉमन आहे.
हां नाही ते तर झालंच कॉमन, अनकॉमन
कॉमन अनकॉमन म्हणजे आयुर्वेदिक मध्ये जे लागणारे सगळे जे दुर्मिळ दुर्मिळ दुर्धर दुर्धर वनस्पती हे
आयुर्वेदामध्ये जे दुर्मिळ दुर्धर वनस्पती आहेत त्या इथं मिळतात या बेटावर. म्हणूनच भारतभरातले आयुर्वेदिक विद्यापीठाचे विद्यार्थी, प्रोफेसर, संशोधक, प-, प्रशिक्षक इथं सातत्याने भेटी देत असतात आणि शास्त्रज्ञ युद्ध पातळीवर इथं संशोधनाचं कार्य सुरू आहे.
परीक्षण करणारे प्रशिक्षण प्रशिक्षणार्थी
तर राजास्वामी
पाहायला गेलोय म्हणा.
निर्मली नावाची दुर्धर वनस्पती आपल्याला शोध शोधत आहेत. पाऊस.
पानाला काहीतरी झालं.
तर जिथून आपण ह्या पायऱ्या चढून आलो होतो तो आता परतीचा आपला प्रवास सुरू झालेला आहे. तुम्हाला आम्ही वरच्या टोकावरून दाखवलं की किती सुंदर व्ह्यू दिसत होता आणि आम्ही हजारो वनस्पती दुर्लभ बनत बघत बघत अगदी वर पोचलो आणि तिथून हा व्हिडिओ सुरू केला. तर आता अशा अनंत पायऱ्या उतरून परत आपण खाली जात आहोत, पण रस्त्यामध्ये इथंच एक तुम्हाला गुफा दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे. हे अत्यंत या गु गुफेबद्दलची अशी आख्यायिका आहे की त्या गुफेमध्ये एक ऋषी राहायचे आणि मग एक शेतकरी त्या ऋषीच्या गाईच्या शेपटाला धरला आणि त्या गायीनं त्यांना आत गुफेत घेऊन गेले.
दर्शन घे.
ऋषीचं दर्शन झालं आणि ऋषीने प्रसाद म्हणून गाईचा शेण किंवा गोबर त्या शेतकऱ्याला दिलं. शेतकऱ्याने ते बाहेर टाकून दिलं आणि दुसरे शेतकरी ज्यावेळेस बघायला लागले तर तिथं सोन्याचे जेवढे शेणाचे पवटे होते तेवढे सोन्याचे. हे बघा, ही गुफा इकडं आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, इथून जावं लागतं. अत्यंत कठीण असा हा रस्ता आहे. आमची तर हिंमत होत नाही तरी प्रयत्न करू, पण आख्यायिका अशी आहे
कठीण मार्ग आहे आणि ते जाणकार लोक जाणकार लोक जाण्याचा प्रयत्न करतात.
करतात. हां, तर ही ही गुफा आहे जिची आख्यायिका सर्व दूर माहीत आहे, ती हीच गुफा. असे हे अनेक विविध वैशिष्ट्याने नटलेलं संजीवनी बेट आपल्या महाराष्ट्रातल्या लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातल्या वडवळ नागनाथ या गावामध्ये आहे.
त्यांना पण घ्या मध्ये जरा.
आणि इथं अनेक विद्यार्थी, पर्यटक, पर्यटनासाठीही अत्यंत सुंदर क्षेत्र असल्यामुळे इथं अनेक भारतभरातून इथं पर्यटक पर्यटनाचाही आनंद आणि इथल्या दुर्लभ जडीबुटीचा आनंद घेण्यासाठी सातत्यानं येत असतात.
हे पर्यटक यांना पण घ्या.
तर अशा ह्या बहुविध वनस्पतीने नटलेल्या संजीवनी बेटाला आपण अवश्य भेट द्यावी. आता आमचा परतीचा प्रवास पाय थरथर करत आहे तितकं चढून आम्ही वर गेलो होतो. आता आमचा परतीचा प्रवास जवळपास अंतिम टप्प्यात आलेला आहे.
काढायला
हां, आपण हे बघा, हे दुर्लभ वनस्पती तुम्हाला दिसत असतील जे की कुठं दिसणार नाहीत भारतात, जगात, हिमालयामध्ये सापडतील त्याच्यानंतर इथंच, कारण हनुमानजींनी हिमालयातून तो पर्वत घेऊन निघाले होते लक्ष्मणासाठी संजीवनी वनस्पती घेऊन, आणि ते इथून जात असताना त्यांच्या त्याचा काही भाग इथं पडला आणि त्यातून हे अत्यंत दुर्मिळ असं बेट निर्माण झालं, अशी आख्यायिका आहे.
त्याचा काही भाग
असा
त्या तऱ्हेचं बेट अख्ख्या लातूर जिल्ह्यात काय पूर्ण महाराष्ट्रात नाही एवढं विस्तीर्ण.
असं बेट, विस्तीर्ण असं बेट तुम्हाला कुठंच सापडणार नाही आणि इतक्या दुर्लभ वनस्पती असलेलं, म्हणूनच इथं नेहमी संशोधन हे चालत असतात. तर आपण नक्की भेट द्या. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, आपल्या मित्रांनाही पाठवा. तुम्ही भेट द्या, आपल्या मित्रांनाही भेट द्यायला इथं निमंत्रण द्या. याच अपेक्षेसह मी आजच्या या विशेष ब्लॉगमधून आपला निरोप घेतो. जय जगत.